माझा रोजचा व्ह्यू आणि आज तर sea view. Good morning. So yes, काल रात्री आम्ही मस्त जेवणं केली, युगला खिचडी भरवली, ते तर तुम्ही बघितलंच. त्यानंतर वाजले आम्हाला साडेनऊ पावणे दहा आणि नेमकं मला भांड्यांचं साबण आणि ते आणायचं लक्षातच नाही, मग त्यासाठी आम्ही गाडी घेऊन बाहेर निघालो आणि मग तसंच झोपलो आणि आता सकाळ झाली, आठ वाजलेत. सो आम्ही काही बीचवर गेलो नाही आहे. आम्हाला आमचा स्टे एवढा आवडला आहे की आम्ही एक्सटेंड केला आहे तो आजचा दिवस. आणि कुठे कुठे जाणार आहे ते तुम्हाला सांगतोच, अजून दर्शन पण बाकी आहे बाप्पांचं.
आज आम्ही
हा ना युगो?
Good morning, जय Shriram कर, जय श्रीराम.
Good morning. सो इथे सकाळी सकाळी युगच्या नाश्त्याची तयारी चालू आहे. ॲपल स्टीम करायचं आहे आणि राजेंना बिलकुल खाली नाही, बेडवर खेळायचं आहे, मान कडेवरच राहायचं आहे. एवढं सगळं त्याला खेळण्या काढून दिल्या, पण एवढ्या सगळ्या खेळणी त्याला काढून दिल्या, पण खेळायचं नाही आहे. सो पॅकिंग झाली आहे कारण आम्ही रूम शिफ्ट करणार आहे. येस, आम्ही छान असं रेडी झालो आहे. युगला मस्त व्हाईट ड्रेस घातलाय नवीन नवीन आणि आम्ही आता दर्शनाला जाणार आहे. साडेनऊला चेक इन होतो, ऑलमोस्ट पावणे दहा वाजलेत आणि खूप छान वाटतंय. फोटोज वगैरे काही काढणं होत नाहीये, सगळा टाईम युगमध्ये जातोय. आणि रोहित गेलाय नवीन रूममध्ये सामान शिफ्ट करायला. तर आम्ही आता युगला नाश्ता भरवला थोडासा, आता परत भरवू, आम्ही पण नाश्ता करू आणि पुढे दर्शन घेऊन लंचला जाऊ. चला.
त्यामुळे आता दर्शनाला चाललेलो आहे. इथून अं, एकदम वॉकिंग
येस, नाश्ता स्किप केला आम्ही, म्हटलं डायरेक्ट लंच करू, मग युगचा पण जेवणाचा टाइम होतो.
आणि वॉकिंग डिस्टन्सवरती इथून मंदिर आहे, त्यामुळे तिथं चाललो आहे आम्ही.
येस,
ती खूप चांगली लोकेशन आहे, पण आता डिपेंड्स ऑन the room, तुम्हाला कशी रूम भेटते त्याच्यावरती आहे. तुम्ही हो, फक्त लवकर जाऊन ऑर्डर, लवकर जाऊन बुक करणं हे महत्त्वाचं आहे, कारण की बऱ्याचशा रूम्स अवेलेबल राहत नाही लवकर.
नाही पण सगळ्या रूम छानच आहे त्यांच्या, छोट्या जरी असल्या तर रूम सगळ्या छान.
चला दर्शनाला जाऊया.
तर आमचं खूप छान दर्शन झालं, बरं झालं आम्ही थोडं लवकर आलो. शुभांगी शुभांगीचा ॲडवाईस एकदम भारी ठरली.
येस, नाश्ता नाही केला, स्किप केला.
आम्ही नाश्ता नाही केला म्हणून आम्हाला दर्शनाला काहीच गर्दी लागली नाही. आणि आता तुम्ही बघत असाल मागे केवढी मोठी लाईन झाली, मोजून पाचच मिनिटात दर्शन झालं. आणि त्यात आज सोमवार पण आहे, त्यामुळे सोमवारी जास्त लोक नसतातही. तर
नाही तरी आहे बऱ्यापैकी सगळं पूर्ण फुल आहे M T D C. So इथे त्यांचे ना असे पॅनारोमावाले आहेत. तर आमची पण ही रूम आहे आजची. आम्हाला याचं बुकिंग भेटलं, एवढी एकच अवेलेबल होती काल संध्याकाळी. Hello people.
Hello,
So yes, आणि हा मोठा असा व्ह्यू आहे छान. आमचा बेड. चल, आणि इकडे वॉशरूम्स वगैरे आहेत छान.
हे बघ ना इकडे, हे बघ शुभांगी,
Oh my goodness, yes. So इथे पण आहे.
हे एक मिनिट आत.
दर्शन झाले, सगळं काही झालं. मग युगला फीड गेलं मस्तपैकी, खूप झोप आली होती युगला. आता तो छान फ्रेश झालाय. आम्ही थोडंसं चावम्याव केलं, व्ह्यू सोबत आमचा टाइम मस्त एन्जॉय केला. युग झोपला होता तोपर्यंत. आणि त्याचा टाइम तसं दीड पावणे दोनचा आहे. मग आम्ही आधी जेवण करायला निघतो, त्याच्यासाठी मी हे गाजर कापून घेते, जेणेकरून आम्ही जेवण करतो तेव्हा तो छान खेळतो. काल त्याला काकडी दिली होती, तर आज गाजर देऊ. चला मग, चला मग. व्ह्यू बद्दल जितकं सांगावं तितकं कमी आहे. एवढं स्ट्रेस फ्री वाटतंय ना लाईफमध्ये, एवढ्या सगळ्या गोष्टी चालू आहे. देवांचं दर्शनही झालं, बाप्पांचं छान दर्शन झालं आणि बीच तर आहेच समोर. आणि रोहित बीच पर्सन आहे. माझं असं काही नाही आहे, मला म्हणजे चालून जातं, सगळ्या गोष्टी आवडतात मला. So yes, he is happy. त्याला खूप असं वाटत होतं की नाही आपण एक्सटेंड करू, एक्सटेंड करू. सो हे ॲक्च्युली रोहितमुळे एक्सटेंड झालं आहे. मी म्हटलं ठीक आहे चल, तू भी क्या याद रखेगा.
<laughs>
है की नहीं युगो? बाबा साठी, बाबा के लिए कुछ भी, बाबा के लिए कुछ भी.
हो की नाही? डिगी डिग डिगी डिगी डिग डिगी डिग डिगी डिग डिगी डिग.
हे आमचं कोकरू एवढं छान आहे ना, म्हणून सगळं काही पॉसिबल आहे. ॲक्च्युली माहिती आहे, आम्ही जिथे पण जातो ना तर सगळ्यांसोबत एवढी छान स्माईल करतो, एवढं छान ग्रीट करतो ना सगळ्यांना की भारी वाटतं. आणि त्याच्यामुळे ट्रॅव्हल सगळ्याच गोष्टी खूप इझी होऊन जातात. आणि येस, आम्ही इथं आलो आहे मेंदळे स्वाद ना, मेंदळेज स्वाद डायनिंग.
मेंदळे
मग मी याचे खूप छान रिव्ह्यूज बघितले आणि आल्यानंतर असं मस्त छान वाटतंय. सो जेवण कसं आहे ते सांगतोच तुम्हाला, ऑथेंटिक एकदम.
ऑथेंटिक आहे का?
आणि येस, मला उकडीचा मोदक खायचा आहे.
तर आपल्या मेन्यूमध्ये खूप खूपच भारी, म्हणजे मला बोलायला शब्द सुचत नाही इतका भारी मेन्यू. म्हणजे नॉर्मल आहे, त्याच्यामध्ये बटाट्याची भाजी आहे, कोशिंबिरी आहे, त्या मिरचीचं लोणचं आहे, नॉर्मल लोणचं आहे, वरण आहे, परत आलू मटर आहे वाटतं हा, आणि याच्यानंतर ही कढी आहे, कढी आहे का?
येस,
हम्म, कढी आहे, कढी आणि चपाती आणि पापड. आणि सगळ्यात महत्त्वाचा आयटम म्हणजे याच्यामध्ये आहे आपला उकडीचा मोदक, जो मला वाटत नाही पूर्ण माझ्या नशिबात आहे, कारण की शुभांगी आणून दिला तो.
उकडीचा मोदक. आणि हे आमच्या युगचं जेवण आहे, पण त्याला ग्लास खायचा आहे. सो रोहितनी मोठ्या मनाने मला अर्धा उकडीचा मोदक देऊन टाकलाय आणि तो अर्धा खाणार आहे आणि सोलकडी घेतली आहे त्याने.
हे तूप जात आहे गावरान. हा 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 हा, सुख आहे सुख.
सो आता तो हात आत गेला म्हणून त्याला कळत नाहीये, बट खूप भारी शिकला तो. त्याचा त्याचा माझ्या मांडीवर उठला, हे पकडलं हे पकडलं, सही काय फिलिंग आहे खरंच. <laughs> हे बघा बरोबर त्याचा हात बाहेर आलाय.
तोंडात घालतोय शुभांगी ते.
चला ये टाळ्या टाळ्या युगसाठी टाळ्या.
ये काय बोलू शुभांगी.
काय नाही, युगचं जेवण झालं, आम्ही तिघही छान झोपलो थोडं थोडं आणि मग आता आलोय बीचला मस्त सनसेट साठी. Yug is ready, I is ready, Baba is ready.
आणि हा बघा व्ह्यू, हे बघा वो काय भारी बघ.
सनसेट वगैरे झालं, सगळं झालं. त्यानंतर आम्हाला युगसाठी फ्रुट्स घ्यायचे होते, पण ते काही भेटले नाही आम्हाला, मिळाले नाही. सो त्याच्यानंतर माझी थोडी कामं होती. कदाचित तुम्ही बघून घेतलं असेल मी कुठे जॉईन केलं आहे किंवा मी ब्रेक का घेतला, खूप जण विचारत होते, त्याचं आन्सर पण कदाचित तुम्हाला भेटलं असेल. आम्ही ते डॉक्युमेंट अपलोड करत होतो, पण इथे काही इंटरनेट नाही, त्यामुळे ते झालं नाही. नंतर युगला खूप भूक लागली, त्याच्यामुळे मग आता यासाठी ही खिचडी बनवली मस्त, आणि तो असं मस्त इथं खेळत खेळत खातोय.
सावरे ऐ जइयो सावरे, सावरे ऐ जइयो सावरे, हो जमुना किनारे मेरो गाँव, हो जमुना किनारे मेरो गाँव, सावरे ऐ जइयो सावरे, सावरे ऐ जइयो सावरे. सुन मुरली मैं हुई रे दीवानी, सुध बुध खोई चैन गवाई, ध्यान लग्यो है तेरो नाम, हो ध्यान लग्यो है तेरो नाम, सावरे ऐ जइयो सावरे, सावरे ऐ जइयो सावरे.
बघितलं आम्ही युगला मस्तपैकी जेवण भरवलं खेळत खेळत गाणे म्हणत म्हणत. त्याच्यानंतर मी त्याला फीड केलं आणि आता तो झोपला आहे मस्तपैकी. आणि आम्ही ऑलमोस्ट सगळी पॅकिंग करून घेतली आहे, जेणेकरून आम्हाला सकाळी घाई होणार नाही. All set. आणि आमचं जेवण बाकी अजून. किती वाजले?
आता साडेनऊ झाले असतील.
दहा, हां, साडेनऊ पावणे दहा झाले असतील. आम्ही जेवण करू. चला तर मग जेवायच्या तिथे भेटू. रोहित बोलेल काय बोलायचं आहे. Good morning.
Good morning, good morning करा सगळ्यांना.
सो आमची साडेसात सव्वा सातलाच मॉर्निंग झाली आहे तिघांची पण.
नमस्कार नमस्कार नमस्कार
मस्ती मस्ती करत करत
करा विठ्ठल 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 विठ्ठल.
मस्तच फोटो फोटो काढले, फोटोज काढले आम्ही. सो आमचा जो आहे पॅनोरमा डेक आहे आणि आम्ही हा व्ह्यू मस्त एन्जॉय केला आहे. आणि आम्हाला आता एका तासामध्ये ही रूम सोडायची आहे मस्त. सो यस, आता आवरतोय. इथून आम्हाला परत ई व्ही चार्जिंगसाठी थांबायचं आहे एक तास. त्याच्या आधी युगचा नाश्ता होणं गरजेचं आहे, म्हणून मी त्याच्यासाठी आता पेर शिजवणार आहे आणि त्याचं खाऊन वगैरे झालं की निघणार आम्ही.
ओके नाही
गुड मॉर्निंग का युगू सगळ्यांना. हो.
उचकी आली उचकी.
आणि युगचे हे सगळे चमचे जे जे लागतात, त्याची सांडशी, त्याचं पातेलं गरम पाण्याचं, प्लेट्स, आणि हे सगळ्या डब्यांमध्ये त्याची डाळ, मखाना पावडर, त्याच्यानंतर तांदूळ वगैरे हे सगळं असं डब्यांमध्ये आणलं होतं. आणि एक कुकर कॅरी केलं जेणेकरून त्याच्यामध्ये सगळं काही त्याचं बनवता येईल आम्हाला. आणि युगचे फ्रूट्स हे आम्ही असे तिकडनंच घेतले होते. ड्रॅगन फ्रूट, गाजर, काकडी, पेर, सफरचंद. तो जे जे खातो तर सगळंच खातो. तर आम्ही युगचा नाश्ता बनवला, त्याला भरवला नाही, अजून जाणार आहे. प्रॉपर्टी सोडतोय म्हटलं त्याच्या आधी मस्त मस्त फोटोज काढून घेऊ. तर खूप जणींचे प्रश्न होते की ताई युगचं रुटीन शेअर कर बाहेर जाताना. तर मी दोन दिवसात जे काही आम्ही युगसाठी फॉलो करतो ते शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. तुमचे अजून काही प्रश्न असतील रोहितसाठी, माझ्यासाठी, युगसाठी तर नक्की आम्हाला सांगा आणि असंच प्रेम आम्हाला द्या. काय म्हणतोय?
कॉमेंट्स.
येस, आणि तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की आम्हाला कमेंट करा. आणि एम टी डी सीची ही जी गणपतीपुळेची प्रॉपर्टी आहे तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि येस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. रोहित बोला.
Bye bye. तुम्हाला कसला, जसं शुभांगी म्हणली, व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवर फर्स्ट टाईम असाल आणि आत्तापर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर सबस्क्राईब करून घ्या. असे व्हिडिओ आम्ही आणण्याचा प्रयत्न करत राहू. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care.
भेटूया नेक्स्ट. Bye.